गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टँड, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लातूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून थंडीचा जोर वाढू लागलाय. जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील तापमानाचा पारा दिवसेंदिवस घटत चाललाय. दरम्यान याचा परिणाम औसा तालुक्यातल्या नकुलेश्वर बोरगाव शिवारात पाहायला मिळालाय. आज पहाटे दाट धुक्याची चादर पाहायला मिळाली आहे. तसेच शिवारात गवतावर बर्फाची चादर देखील पाहायला मिळाली. लातूर जिल्ह्यातील तापमान आज 9 अंश सेल्सिअस पर्यंत नोंदवलं गेलंय. त्यामुळं ठिकठिकाणी शेकोट्या पेटलेल्या आहेत. नागरिक उबदार कपड्यांना पसंती देत आहेत. सोशल मीडियावर सध्या सर्व दृश्यांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून व्हिडिओला नागरिकांची मोठी पसंती देखील मिळताना दिसते आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत तुम्हाला शेतशिवार दिसून येत आहे. जर तुम्ही या व्हिडिओत पाहिलं तर शेतात असलेल्या पिकांवर आणि गवतावर बर्फाची चादर पसरलेली दिसतेय. सोशल मीडियावर याआधी प्रत्येक जिल्ह्यात पडलेल्या थंडीचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. मात्र हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
आपण पाहू शकता थंडीचा पारा एवढा घसरला आहे की अक्षरशः बर्फ झाला आहे. कुणालाही खोटे वाटेल पण आपण येऊन अक्षरशः पाहू शकता कशा प्रकारे हा बर्फ झालेला आहे. अक्षरशः काश्मीरला जाण्याची सुद्धा गरज नाही, एवढा स्नो झालेला आहे, बर्फ पडलेला आहे. इकडे बघा, इकडे पण बर्फ झालेला आहे. नमस्कार म्हणजे बर्फ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.